महाविकास आघाडीचे उमेदवार अमर काळे यांच्या प्रचारार्थ रात्री हिंगणघाट येथे सभा संपन्न झाली. या सभेत मुख्य आकर्षण हे शिवसेना नेते उद्धव ठाकरे हेच होते. मुख्य पाहुणे म्हणून उपस्थित शरद पवार यांना 9चे विमान Nagpur आतून पकडायचे होते. त्यामुळे प्रथम त्यांचे, नंतर अमर काळे यांचे, मग ठाकरे यांचे भाषण असा क्रम ठरला. मात्र पुढे काहीच हातात नसल्यासारखे सगळे विस्कटले. शरद पवार, उद्धव ठाकरे आणि आपचे नेते संजय सिंग नियोजित वेळेत हजर असताना सभेत भाषणे देण्याची हौस भागवून घेण्याची चढाओढ लागली. काही भाषणे झाल्यावर माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांचे भाषण सुरू झाले. नको तो इतिहास ते उगाळत असल्याची चर्चा पत्रकार कक्षात सुरू झाली. शेवटी त्यांना आवरते घेण्याची सूचना देण्यात आली, पण मोह आवरेना. तेवढ्यात शरद पवार यांनी खुद थांबवण्याचे सुचवले. त्यांनी थोडक्यात बोलणार असल्याचे स्पष्ट करीत काही विचार मांडले. लगेच निघालेही. अमर काळे यांनी प्रभावी भाषण सुरू केले. त्यातही स्टेजवरील राष्ट्रवादीचा एक फिरता नेता पक्षप्रवेश, पाठिंबा वगैरे सांगत व्यत्यय आणत असल्याचे चित्र होते.
maharashtra TV24 में आप सभी का स्वागत है. आज हम आए हैं हिंगनघाट शहर के टाका ग्राउंड में, जहां अमर भाऊ काले इनकी प्रचार रैली के लिए संबोधित करने के लिए शरद चंद्र जी पवार और माननीय उद्धव ठाकरे कुछ ही क्षणों में यहाँ पर मौजूद होंगे. और इस जो यहाँ पर सभा रखी गई है, यहाँ पर कुछ यहाँ पे मान्यवर उपस्थित है, तो हम इनसे इनका मत जानेंगे.
या ठिकाणी आज आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब आणि उद्धवजी ठाकरे साहेब यांची सभा आयोजित केलेली आहे. वर्धा लोकसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडी, शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे उमेदवार आदरणीय माजी आमदार अमरजी काळे साहेब हे उभे आहेत. त्यांना प्रचंड बहुमताने या लोकसभा मतदारसंघातून विजय मिळवण्यासाठी आज या सभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी आम्ही झी 24 तास ला धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी सुद्धा आमचे विचार लोकांपर्यंत पोहोचवण्याचं महत्त्वपूर्ण काम केलेलं आहे. आज देशामध्ये परिवर्तनाची लाट आहे. आपल्या maharashtraमध्ये विशेषतः पूर्व विदर्भामध्ये जे 5 मतदारसंघामध्ये मतदान झालं, त्या मतदानामध्ये लोकांमध्ये अँटी इन्कम्बन्सी, नकारात्मक भाव लोकांच्या मनात होता आणि त्यांनी तो आपलं मत हे मतपेटीच्या माध्यमातून व्यक्त केलेलं आहे आणि त्याचीच आता पुनरावृत्ती पुन्हा या 26 तारखेला होणाऱ्या या निवडणुकीमध्ये, वर्धा लोकसभा मतदारसंघाच्या निवडणुकीमध्ये आणि उर्वरित मतदानाच्या ठिकाणी होण्याची शक्यता आपण नाकारता येत नाही. सर्वांनी जास्तीत जास्त मतदान करून या लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हावं आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करावं. कारण आज देशाच्या संविधानाला, लोकशाहीला धोका निर्माण करण्याचं सत्ताधारी पार्टीकडून काही त्यांचे नेते बोलतात, ते देशाच्या दृष्टीतून आज आपल्या सर्वांना अतिशय अडचणीचं ठरणार आहे. त्यामुळे आपण सर्व मतदार बंधू आणि भगिनींनी या ठिकाणी मतदानाचं कर्तव्य आपण 100% मतदान कसं होईल, जास्तीत जास्त. आज गडचिरोलीसारख्या जिल्ह्यामध्ये 71.88% मतदान झालं. त्याच पद्धतीने ते प्रतिकूल परिस्थितीत मतदान झालं. या ठिकाणी आपण जास्तीत जास्त 75 ते 80% मतदान करण्याच्या दृष्टीने मतदारांनी प्रयत्न करावे आणि लोकशाहीच्या माध्यमातून आपल्या विचाराचं सरकार, महाविकास आघाडीचं, इंडिया आघाडीचं सरकार देशामध्ये निर्माण करण्यासाठी, आणण्यासाठी अमर काळे महाविकास आघाडीचे उमेदवार, त्यांचं बोधचिन्ह आहे तुतारी वाजविणारा माणूस. या बोधचिन्हावर बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करून त्यांना लोकसभेत पाठवावं. लोकसभेच्या या पवित्र मंदिरामध्ये स्वच्छ प्रतिमेचे लोक जाणे काळाची गरज आहे. अन्यथा येणारी पिढी आपल्याला माफ करणार नाही. म्हणून या ऐतिहासिक निवडणुकीत सर्वांनी सहभाग घेऊन आपण मतदानाचा हक्क बजावा आणि महाविकास आघाडी इंडियाच्या मतदार उमेदवारांना निवडून आणा, एवढीच अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय संविधान.
है और आप इस समय तस्वीरों के माध्यम से देख पा रहे हैं कि यहाँ पर जो है maharashtra पुलिस का काफ़ी यहाँ पे बंदोबस्त देखने को मिल रहा है. और हिंगणघाट शहर में जितने यहाँ पे कार्यकर्ता है, जैसे कि यहाँ पे जिले के जितने लोग हैं, यहाँ पर अपनी अपनी राय देने, अपने अपने मत देने सभी पहुँच रहे हैं. अभी टाका ग्राउंड में कुछ ही क्षणों बाद यहाँ पर शरद चंद्र जी पवार, उद्धव ठाकरे, आम आदमी पार्टी के सिंह साहब, इनका आगमन कुछ ही क्षणों में होने जा रहा है. maharashtra TV24 के लिए जिला प्रतिनिधि संतोष देशमुख के साथ तहसील प्रतिनिधि आसिफ कुरैशी, ब्यूरो रिपोर्ट, हिंगणघाट.
maharashtra TV24 साठी संतोष देशमुख सोबत आसिफ कुरेशी, हिंगणघाट, वर्धा.
आंखों की संपूर्ण देखभाल के लिए मध्य भारत का जाना माना नाम माधव नेत्रालय. यहाँ आंखों की पूरी तरीके की जांच के साथ सभी प्रकार के ऑपरेशन किए जाते हैं. मोतियाबिंदु, कांच बिंदु, रेटिना, साथ ही कॉर्निया के उपचार भी होते हैं. तिरछेपन और युवाओं में चश्मा हटाने का ऑपरेशन भी आधुनिक लेसर तरीके से होता है. आंखों की सभी समस्याओं व अधिक जानकारी के लिए संपर्क करें माधव नेत्रालय, साई मंदिर के पास, गजानन नगर T point, Ajni, Nagpur. Dial करें 6785200 या Madhav Netralaya premium centre, Vasudev Nagar metro station के पास, हिंगना टी पॉइंट, Nagpur. Dial करें 3502300.